Solapur जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे सीना नदीला प्रचंड पूर आला असून नदीकाठच्या वांगीवडक, बाळमन, गोळीगावडेवाडी, तेलगाव, कंदलगावसह अनेक गावांना पाण्याचा फटका बसला आहे. अशा कठीण परिस्थितीत सामाजिक बांधिलकी जपत आमदार सत्यजित दादा तांबे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जयहिंद लोकचळवळ सोलापूर जिल्हा व युवाज्योत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पूरग्रस्त भागात मदतीचा हात पुढे करण्यात आला. आज सीना नदीकाठच्या गावांमध्ये तसेच वाड्या वस्त्यांवर भोजन वितरण करण्यात आले. यावेळी जयहिंद लोकचळवळ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुमित दादा भोसले यांनी प्रत्यक्ष हजेरी लावून मदत कार्याचे मार्गदर्शन केले. तर युवा ज्योत बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी आदित्य पाटील, अनिरुद्ध दहिवडे, शिवा सोनकंटले, लक्ष्मीकांत शिवशेट्टी यांच्यासह कार्यकर्ते सुनील आरवत, प्रतीक कोले, मयूर कोले, समर्थ निंगफोडे, विश्वजित गुंड, धर्मराज चटके आदींची उपस्थिती होती. पूरग्रस्तांना तातडीने अन्न पुरवठा करून त्यांच्या चेहऱ्यावर दिलासा उमटविण्याचे कार्य करण्यात आले. समाजातील प्रत्येक घटकाने अशा संकटाच्या काळात एकत्र येऊन मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.